नमस्कार द्राक्ष बागायतदारांनो, आपण ज्या गोष्टी आम्ही शेतीमध्ये करतो ते वारंवार मी इतर बाकीच्या माझ्या जी कृषीमध्ये काम करते त्या मित्रांसाठी शेअर करत राहतो. आज माझं असं मत आहे की जास्त चर्चा आता यावर्षी जी टेम्परेचर यावर्षी पहिल्यांदाच बऱ्यापैकी एक 10-20 वर्षामध्ये 10च्या आतमध्ये आपल्या इथं तापमान म्हणजे टेम्परेचर आल्यामुळं थंडीची लाट जाणवून आली आणि थंडीमध्ये नाही म्हणलं तरी झाडाची उपासमार होते आणि उपासमार होत असताना आपल्यामध्ये असा गैरसमज झाला की फुगवण पण फार कमी होती का काय. तर तुम्हाला मी सांगतो, आता हा 76 दिवसाचा प्लॉट आहे, तर 11-12 mmच्या आसपास मनी झाले. तर जर तुम्ही जवळून बघितलं तर ही एवढं असं एवढं लूज राहिलं पाहिजे की ती वळ म्हणजे वर जरी गेलं तरी एवढं जे अंतर आहे तर ही याची फुगवण ही अतिशय उत्तम आहे. त्याचं कारण सांगतो तुम्हाला. आता फोटोमध्ये तुम्हाला साईज लक्षात येणार नाही, 12 mmच्या आसपास साईज आहे आणि अगदी 4-5 दिवसाच्या अंतरामध्ये पाणी उतरल. तर पाणी फिरल्या पेशी भित्तिका जी त्याच्यामधले ढासळते ती त्याच्यामध्ये 76 दिवस किंवा 80च्या आसपास ती प्रक्रिया होते झाडामध्ये. आणि त्यावेळेस ज्या ज्या मण्याची साईज 12 mm आहे ती साईज 14 mm ते 15 mmच्या आसपास 3-4 दिवसाच्या पिरियडमध्ये जाते. त्यामुळे आज जर घड लूज असला तुमचा तर कुठल्याही प्रकारचं तुम्ही जी एकतर 60 दिवसानंतर GAचा वापर टाळा आणि कुठलेही हार्मोन्स देणं गरजेचं नाही बेदाण्याच्या बाबतीत, कारण कातडीची जाडी वाढली तर परत तुम्हाला भविष्यामध्ये उन्हाळ्यामध्ये जर वातावरण खराब झालं तर माल वाळण्यासाठी जास्त वेळ जाईल आणि जास्त वेळ गेला तर मग आपल्या मालावरती बुरशी वाढून मालाचा कलर बदलतो. तर ही बेदाण्याची बाजू थोडीशी बाजूला ठेवू आपण. तर ह्याच्यामध्ये तुम्हाला 3 mmची फुगवण ही पाणी उतरल्यानंतर तुम्हाला येऊ शकते आणि 3 mm फुगवण जर आली तर जी घड तुम्हाला आता लूज वाटते तर ती घड आरामात असं थोडंसं घट्ट व्हायला मदत होईल आणि वेट यायला काही अडचण वाटत नाही. आणि ह्या स्टेजला जर तुमचं घड गच्च झालं असलं तर निश्चितच तुम्हाला पाणी उतरल्यानंतर ती घड जाम होणार आहे आणि जाम झालेल्याचा बेदाना तितकासा चांगला होऊ शकत नाही. त्यामुळे मित्रांनो, फुगवणीच्या बाबतीत जास्त इतकी अवास्तव काळजी करू नका. लेटमध्ये GA देणं टाळा. नमस्कार.